सांगलीत रामनगरमध्ये घरावर कब्जा करण्यासाठी घरात घुसून कुटुंबाला मारहाण करीत त्यांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सलीम अली शेख वय वर्ष बावीस यांच्या फिर्यादीवरून फिरोज आफताब शेख, कैज फैज आफताब शेख, सुलताना फिरोज शेख राहणार पाठणे गल्ली, पंचमुखी मारुती रोड, सांगली आणि इतर तीन अनोळखी महिला साथीदार या सहा जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे प्लॉट नंबर तेरा, सिटी सर्वे नंबर दोनशे सदतीस दोन ब, रामनगर कोल्हापूर रोड, चौथी गल्ली, सांगली या मिळकतीबाबत न्यायालयात खटला चालू आहे. त्याचा राग मनात धरून संशयित आरोपी यातील आरोपी आणि त्याचे तीन अनोळखी महिला साथीदार यांनी सतरा जुलै रोजी सायंकाळी पावणे सात वाजता बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादीच्या घरामध्ये जबरदस्तीने घुसून संशयित आरोपी फिरोज शेख आणि कैज शेख यांनी फिर्यादीस कानाखाली मारून लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. तसेच घरामध्ये आत बोर येऊन शिवीगाळ आणि दमदाटी करू लागले. संशयित आरोपी फिरोज शेख हा फिर्यादीच्या अंगावर मारण्यास येऊन फिर्यादीस घरातून आत्ता बाहेर जायचे नाहीतर मला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन घराबाहेर काढू लागले. तसेच संशयित आरोपी सुलताना शेख आणि इतर तीन अनोळखी महिला साथीदार यांनी फिर्यादीच्या आजीला शिवीगाळ दमदाटी करून फिर्यादीच्या आजीला घराच्या बाहेर काढून घराचा बेकायदा कब्जा करण्याचा प्रयत्न करू लागले. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सहा जणांविरोधात अठरा जुलै रोजी रात्री सव्वा एक वाजता गुन्हा दाखल केला आहे.